नमस्कार यूट्यूब फॅमिली. हा का आम्ही आलो आहे शेतामध्ये, राजमा डोबाला आलोत. आणि बघा ह्या साईडला स्वरा बसली आणि ह्या साईडला ही आमची भाची बघा, ही गौरा, गौरी नाव आहे तिचं, आम्ही त्याला गौरा वहिनी म्हणतो लाडाने. आणि तुम्हाला जो हा पाठीमागा दिसतो ना, हा सर्व राजमा आहे. आणि तो राजमा डोबायचं काम चालू आहे. तो पेरला होता पण काय एवढा दाट वाट नाही उगवला. त्यासाठी आम्हाला सगळ्याला ह्या दिवाळीनिमित्त <laughs> काम लागलंय. आणि ह्या साईडला बघा सासू सून आहेत. इकडं आमची आई आणि तिकडं आमची ती बायको कोमल. त्या दोघी एकदम प्रेमाने तिकडं राजमा डोबतात तिकडं एकदम विचाराने एका. तर आता आपण बघूया तिकडं दोघीची थोडी प्रतिक्रिया घेऊया, काय म्हणतात ती. आता हा यूट्यूबला मी बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ न टाकला लॉंग. तर मित्रांनो, आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि फॉलो करा.
लाईक, सबस्क्राईब.
आज म्हणलं थोडा एक 2-3 मिनिटाचा किंवा 5 मिनिटाचा म्हणलं एक हे बनवूया, लॉंग व्हिडिओ बनवूया. तर आज आम्ही सर्वजण आलतो सकाळीच लवकरच राजमा डोबण्यासाठी. तर 8 वाजता आलो.
8 वाजता.
तर ह्या काय पोरी त्यांना सांगितलंय, शाळा जर नाही तुम्ही व्यवस्थित शिकलात तर तुम्हाला हे असं शेतीमध्ये काम करावं लागेल, बरोबर ना गौरवनी? मग शाळा चांगली का रान काम करणं चांगलं आहे?
शाळा.
नक्की नक्की का?
हम्म, हम्म, हम्म.
होय गौरी, शाळा चांगली का काम करणं चांगलं आहे?
शाळा.
शाळा चांगली का? शाळा चांगली का?
हम्म.
काम कसं आहे?
भंगार आहे.
भंगार आहे. काम कसं आहे?
हम्म. भंगार.
मग अभ्यास करतान का बरोबर?
हम्म.
हां करतान?
हम्म.
हां. आणि चला तिकडं आता आपण ह्या दोघीचं काय म्हणणं आहे जरा ऐकू. तर इकडं बघा, तर ह्या साईडला हे काय कोमल आहे इकडं, आणि तिकडं कोमल हो का, इकडं बघा. हो का, कसं वाटतंय मग रानकाम करताना?
भारी वाटतंय ना.
हां भारी वाटतंय का? एक नंबर वाटतंय का?
काय विचारायचंय तुम्हाला?
तर मला बी बरं वाटतंय काम करायला, पण लय अंग दुखत आहे रानकाम करून.
कसं वाटतंय?
सवय नाही ना आपल्याला काम करायची कधी. हां बरोबर का नाही? तर डॉबला करा तुम्ही जे हॉटेलमध्ये मित्रांनो खातात ना भाजी राजम्याची,
कसं करून होती.
ती ये राजमा.
तर हा राजमा आहे बघा, हा हा राजमा, तो राजमा आमच्या शेतामध्ये
बघा किती कष्ट घ्यावं लागतं.
बघा किती कष्ट घ्यावं लागतं का नाही, बरोबर ना?
<laughs> भाजी तुम्ही कितीला विकता ती?
ती भाजी हॉटेलमध्ये लय महाग असते ना, ते दिल्ली साईडला बाहेरच्या राज्यामध्ये, स्टेटमध्ये, राज्यामध्ये खूप चालते.
जरा अजून भाव पाहिजे राजम्याला, म्हणजे शेतकऱ्याला.
पण एवढा भाव नाही ना, शेतकऱ्याला एवढा भाव मिळत नाही. आणि जर तुम्ही हा व्हिडिओमध्ये हा पूर्ण बघतात ह्या साईडला, हो का, सगळा राजमा आहे. आणि तो राजमा डोबण्यासाठी चालतो आम्ही. आम्हाला जायचं पुण्याला आता उद्या परवा दिवशी, पण घरी येऊन सांगितलं आम्हाला आईवडिलांनी, हे काम पूर्ण तुम्ही करून घ्यायचं.
200-250 तरी असेल.
तेव्हाच तुम्ही पुण्याला जायचं, कारण की दररोज आम्ही काम करतो आणि त्यासाठी बघा आता हे पूर्ण राजमा डोबायचा आहे आणि हा राजमा पूर्ण डोबल्याशिवाय आपल्याला काही पुण्याला जायला सुट्टी नाही.
आपण इकडूनच पाठवतो ना आता. होय होय ग.
हे का इकडं आमच्या आहे. तुम्ही म्हणता ना कसं काय तुम्ही ड्रेस घातला, ड्रेस नाही हो, कपडे खराब होते म्हणून तिने हे घातले. काय बाय घातलं का ते?
Shirt pant.
इकडे बघ ना बाय.
काय बघायचंय, काय करतो ते तुडवू नका खाली.
अगं इकडे बघ, अगं इकडे बघ, आपलं युट्यूबला चॅनल आहे जरा.
आता काय बोलायचंय चॅनलचं काय?
सबस्क्राईब करा म्हणा त्यांना.
स्वयंपाकच करू नको म्हणतोय चॅनल.
सबस्क्राईब करा म्हणा त्यांना.
हो हो, काय सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब म्हण की, सबस्क्राईब करा, <laughs> सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा. हे उपटा चालता चालता
फॉलो करा, पाय देऊ नका रे राजम्यावर. तर बघा हां
बघ ना कसं कंबार मोडतंय, बघितलं का बी कसं सांडलं ह्या ते बी सगळं सांडलं का
तेच राजमा डोबायचं काम चालू आहे बघा. तर हा आज मला एक 5 मिनिटाचा मस्तपैकी मोठा व्हिडिओ टाका. तर बघा मित्रांनो, कसं वातावरण एकदम जबरदस्त इथलं शेतातलं. तर आपल्याला थोडं आता 1 वाजली, जेवण वगैरे करायचंय.
डोबलंय काय चला जेवायला.
हां चला जेवायला, चला
ही काय ही
चला भेटूया पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नाहीतर बघा ह्या पोरी आणल्या तर डोबायला, त्यांनी काही व्यवस्थित डोबलं नाही, तर चांगले आता शिव्या घातल्या त्यांना. अरे काय काय व्यवस्थित हे की नाही केलं तुम्ही?
बघ ना, हे बघ हे बघ हे बघ, हिथून तिथून तसलंच आहे.
हे माती टाकल्याचे कोणाची पात, नंदीची पात होती साईडला? हां
उगा आपला कसं आता लाजच नाही बोललेली काय का दुसरं तिसरं का काय काय माहिती.
गौरी होती ना तिकडं. हां
बी सुद्धा सांडलंय. मी मध्येच होते दोघांच्या बी.
इकडे बघ ना, ह्या हिथून तिथून आहे का कसा जाळ व्हायचा कसा, हे असल्या लक्ष देऊ नाही अशोक
अगं पुढे मी रेषा ओढीत होतो,
रेषा वडीत होतो काय हे बघ.
झाला असं बाय कुठतरी एवढं सगळीकडे नाही झालं.
सगळीकडे नाही झालं, तोंड हिचं बंद राहत नाही म्हणजे
चला हा राजमाय, चला आपण आता भेटू पुढच्या
मला बी खायची सांग लागत नाही. गौरी इकडे ये महागली मोहन.
नेक्स्ट ब्लॉगमध्ये.